नमस्कार, मी प्रल्हाद सोवणे. आपण पाहतात omsai news. दिनांक 22 मार्च 2025 रोजी संपूर्ण राज्यात महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, मुंबई यांच्याकडील आदेशान्वये राष्ट्रीय लोक न्यायालयाचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने दिवाणी व फौजदारी न्यायालय क स्तर जामनेर आयोजित लोक न्यायालय मोठ्या उत्साहात पार पडले. सदर लोक न्यायालयात न्यायालयीन प्रलंबित प्रकरणात एकूण 109 प्रकरणे निकाली निघाली, तर वादपूर्व प्रकरणातील एकूण 1318 प्रकरणे निकाली निघाली. जामनेर न्यायालयातून एकूण 1427 प्रकरणे निकाली निघाली. सदर लोक न्यायालयातून एकूण 1,15,09,158 इतक्या रकमेची तडजोड अंती वसुली झाली. जामनेर लोक न्यायालयास पॅनल प्रमुख म्हणून दिवाणी न्यायाधीश तसेच तालुका विधी सेवा समिती जामनेरचे अध्यक्ष श्री दीन चामले यांनी कामकाज पाहिले, तर पॅनल सदस्य म्हणून ॲडव्होकेट अनिता पी पाटील यांनी कामकाज पाहिले. सदर लोक न्यायालयास जामनेर न्यायालयाचे सह दिवाणी न्यायाधीश श्री बी. एम. काळे व दुसरे सह दिवाणी न्यायाधीश पी. व्ही. सूर्यवंशी हे देखील हजर होते. सदर लोक न्यायालयाचे उद्घाटन करण्यापूर्वी श्री दीन चामले व काळे यांनी उपस्थित पक्षकार यांना विधी सेवाबाबत माहिती दिली. दरम्यान मध्यस्थी व लोकन्यायालयाचे महत्त्व पटवून सांगण्यात आले.
अतिशय गोंडस, नम्र, शांत, विनम्र तरी अभिनंदन करतो. आमचा छोकरा या जोडप्याचंही अभिनंदन करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया इथे यावं आणि एकमेकांना. काळे साहेब नेहमीच त्या ठिकाणी हिरारीने सहभागी होतात, सहभाग घेतात आणि नको त्या जर एखादं होणारं जर नसेल तर निश्चितपणे मग यश कुणाकडे येईल तर ते काळे साहेबांकडे येईल याची मला खात्री आहे. जरी सिनियर डिव्हिजन म्हणून जर साहेब आपण जात असलात त्याही ठिकाणी आपण अशाच पद्धतीचे कामकाज त्या ठिकाणी आपल्या हातून होईल ही अपेक्षा वजा विनंती देखील आपल्याला करतो. आणि ठीक आहे, बोरशेंच्या सांगण्यातून मला म्हणजे जाणवत आहे, बोरशे साहेब पार्टी होईल त्याची चिंता आपण करू नका.
चार पाहिजे वेगवेगळ्या.
की आदरणीय गीताताई आणि घनश्याम भाऊ यांनी आपला सत्कार काळे साहेबांच्या हातून स्वीकारावा. या ताई, या ताई, सुखी राहा, चांगले राहा.
चला.
तुम्ही घ्या ना. अरे एक मोबाईल फुल द्या रे बाबा. हो ताई, तो मोबाईल ठेवून द्या आता, जाऊ दे.
<laughs> त्याच्या पायी तो पद्या या सगळ्या.
यानंतर काळे साहेबांना विनंती करतो. यानंतर लाल खुंबे आमच्या मागेच आहेत. खरं म्हणजे दोन फुलं त्यांच्या संसार वेलीवर आलेली आहेत. मी त्यांचंही अभिनंदन करतो आणि त्यांना विनंती करतो राजेश भाऊंना की त्यांनी कविताताईंचा सत्कार करावा.
दे मम्मीला दे. हा.
दोघांनी हसायचं आहे, अर्थात एकमेकांकडे पाहून हसा आणि सुखी संसार करा ही आग्रहाची विनंती देखील आपल्याला या निमित्ताने करतो. त्याचप्रमाणे नेहा अनिकेत या जोडप्यांचा सत्कार आदरणीय चामले साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. चांगले राहा बाबा, कधी येऊ नका बरं बाबा आता.
करतो. आज कुणी नवीन असेल किंवा मागच्या लोकांना आले असेल, ते पुन्हा पुन्हा असं वाटत असेल की पुन्हा पुन्हा हीच माहिती का का देतो. मी बरेचदा सांगतो की माणसाला एकच गोष्ट नेहमी नेहमी हॅमर हॅमर केली, नेहमी नेहमी सांगितली तर पहिल्या वेळी ती समजत नाही, दुसऱ्या वेळी समजत नाही, किमान तिसऱ्या वेळी तरी समजेल. न्यायालयात बऱ्याचसे प्रकरणं येतात, याची सगळी माहिती आपले चांबले साहेब देतील. पण आज दुसऱ्या विषयावर आपण बोलू की हा प्रसंग का आपल्यावर का आला. आपला जन्म झाला आणि आपला मृत्यू होणार. जन्मापासून मृत्यूपर्यंत जन्म केव्हा होणार हे आपल्याला माहीत नाही, मृत्यू केव्हा होणार हे सुद्धा माहीत नाही. पण आपला जन्म कशासाठी झाला आणि त्या जन्मावर आपण काय करायचं हे जवळ आपल्याजवळ आहे. आपण जसं जे ठरवलं तसं आपला जन्म आणि मृत्यूपर्यंत जो आपला प्रवास आहे जीवनाचा तो आपण सार्थक ठरू शकतो. पण आता असं होत नाही. का होत नाही माहीत नाही. आपण आपल्या घराघरात भांडतो, पती पत्नी म्हणून भांडतो, आई वडील भांडतो, भाऊ बहीण भांडतो, भाऊ भाऊ भांडतो, बहीण बहीण भांडतो. आणि कारणं काय? क्षुल्लक कारणं, नेहमीचे कारण आहेत. प्रॉपर्टी हे एक कारण किंवा इगो, तुमचा अहंकार हे एक कारण. या जगात दुसरं माझ्या मते दुसरं कुठलंही कारण नाही.
घेणारे असतात आणि लोकच ठरवत असतात की केस कशी मिटवायची. आता हे मध्यस्थी सांगितलं तुम्हाला, लोक न्यायालय सांगितलं, याचे फायदे सांगतो तुम्हाला की मध्यस्थीचे लोक न्यायालयाचे अनेक फायदे आहेत, अनेक. एक तर आपला वेळ वाचतो. काळे साहेबांनी सांगितलं की आपला वेळ वाचतो, आपला पैसा वाचतो. आपला वेळ कसा वाचतो की जर आपली केस मध्यस्थीमार्फत किंवा लोक न्यायालयामार्फत मिटवली, केस त्याच दिवशी मिटते, आपल्याला कोर्टामध्ये यायची गरज नाही, म्हणजेच आपला वेळ वाचला. आणि हा वेळ वाचलेला वेळ आपण आपल्या चांगल्या कामासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या सत्कार्यासाठी आपण लावू शकतो. दुसरं, आपला पैसा वाचतो. पैसा कसं वाचतो की कोर्टामध्ये त्या दिवशी केस मिटल्यामुळे परत परत कोर्टामध्ये यायची गरज नाही, पैसा वाचतो. आणि विशेष म्हणजे पुढे जाऊन सांगतो की तुम्हाला कोर्टामध्ये दिलेला पैसा सुद्धा परत मिळतो. आपण कोर्टामध्ये केस दाखल केल्यानंतर कोर्ट फी भरतो. कोर्ट फी जर आपली केस मध्यस्थीमार्फत किंवा लोकन्यायालयामार्फत मिटवली तर आपली कोर्टामध्ये भरलेली सुद्धा कोर्ट फी आपल्याला परत मिळते. असं कुणी आहे का हो इथं बसल्यापैकी की आपण कोर्टामध्ये केस दाखल केल्यानंतर त्याला हरावंसं वाटतं किंवा आपण हारायला पाहिजे असं वाटतं? कोणीच नाही. प्रत्येकाला वाटतं की आपण जिंकायला पाहिजे. सेवा प्राधिकरण यांच्या निर्देशानुसार व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या जामनेर न्यायालयामध्ये राष्ट्रीय विधी सेवा समितीमार्फत राष्ट्रीय लोक न्यायालयाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या लोक न्यायालयामध्ये तीन जोडप्यांनी आपला संसार सुखाचा करण्यासाठी आपसात तडजोड केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांच्या पुढील भावी भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ही तडजोड करण्यासाठी त्यांचे विधिज्ञ श्री के.डी. बनकर साहेब, चंदेले साहेब, वंजारी साहेब, के चौधरी साहेब, यशवा वाघ वकील साहेब यांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. त्याबद्दल त्यांचेसुद्धा मी खूप खूप आभार मानतो. या ठिकाणी यांच्या तडजोडीमध्ये जेवढे पक्षकारांचा वाटा आहे तेवढा त्यांच्या वकिलांचा सुद्धा वाटा आहे. त्यामुळे मी या ठिकाणी त्यांचा सत्कार करू इच्छितो. मी सारस्वत साहेबांना अशी विनंती करतो की त्यांनी के.डी. बनकर साहेबांचा सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो.
बद्दल जामनेर तालुका वकील संघाच्या वतीनं मी आपले खरं म्हणजे मनापासून आभारही मानतो. आज त्यातल्या त्यात खरं म्हणजे सोनियाचा दिवस आहे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. आमच्या येथील आदरणीय न्यायाधीश श्री चामले साहेब, दिवाणी व फौजदारी न्यायाधीश जामनेर कोर्ट, त्याचप्रमाणे आदरणीय काळे साहेब, आदरणीय सूर्यवंशी साहेब, या साऱ्याच न्यायाधीश साहेबांना त्या ठिकाणी प्रमोशन देखील जाहीर झालेलं आहे. खरं म्हणजे हा आपला आशीर्वाद आहे, ही या कार्यक्रमाची फलश्रुती आहे. साहेब त्यांच्या कार्य कौशल्यातून जे काही आपल्याला मार्गदर्शन करतात, नेहमी सहकार्याची भावना ठेवतात आणि आपली जी काही कामं आहेत ती दैनंदिन जीवनामध्ये करत असतात. त्याचं फलित म्हणून आज साऱ्याच साहेबांना आणि आवर्जून मी उल्लेख करेल आमच्या भट मॅडमांचा की भट मॅडम म्हणजे खरं म्हणजे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्येही त्या पारंगत आहेत. हे कार्य सांभाळत असतानाच अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज, नोटीसही कामकाज त्या अतिशय चांगल्या पद्धतीने करतात.
स्पेशल प्रोग्राम
आपण पाहिलं असेल की कुठल्याही कार्यक्रमात, कुठल्याही उपक्रमात ते हिरारीने सहभागी होतात. त्याचप्रमाणे आमची कन्या आहे शुभांगी, ती देखील अतिशय हिरारीने त्या ठिकाणी सहभागी होत असते, सहभाग घेते आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं विवेचन त्या ठिकाणी करते. निश्चितपणे मी आपल्या साऱ्यांचे आभार मानतो आणि आज या कार्यक्रमाचं फलित म्हणून या ठिकाणी गीताताई, गीता घनश्याम पवार आणि